या बातमीचे प्रायोजक लॉर्ड फ्लाय अँड लॅमिनेट नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर सोलापूर महायोग पीठे तटे भीम रथ्याम वरम पुंडरी का यदातुमुनी समागत्य तिष्ठंत मानंद परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग रामकृष्ण हरी सर्व भाविक भक्तांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की येत्या अठ्ठावीस तारखेस श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून एकतीस डिसेंबरपर्यंतच्या सर्व नित्यपूजा आपल्याला उपलब्ध होणार आहे व या महिन्याच्याही पूजा व नैवेद्य जे नैवेद्याच्या पहिल्या बुकिंग झालेल्या आहेत त्यांना वगळून सर्व लोकांच्या पूजा होणार आहे तरी व एक जानेवारीपासून पुनश्च सर्वांना नैवेद्य पूर्णत उपलब्ध होणार आहे तरी भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी व पुढच्या महिन्यामध्ये तुळशी पूजा व नैवेद्य दर एक महिन्यासाठी हा उपलब्ध राहील व ते संकेत सकाळी अकरा वाजता पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता उपलब्ध राहील याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्या मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा पॉइंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प यूएसबी एस चार्जर सह रिअर एसीवेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राईव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर